हाय, हॅलो, कसे आहात सर्व? तर श्री कुकिंग रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आपण आज 10 मिनिटात तयार होणारी शेवयाची खीर बघणार आहोत. मस्त अशी दाटसर अशी खीर तयार होते. तर चला पाहूया. तर त्यासाठी एका कढईमध्ये मी 1 चमचा तूप टाकून घेतलं आहे. त्यामध्ये हे शेवया आपल्याला व्यवस्थित असं भाजून घ्यायचे. 2 मिनिटात व्यवस्थित असं शेवया भाजल्या जातात. तर बघा, इथे शेवया अर्ध्या भाजल्या की त्यामध्ये मी काही ड्रायफ्रूट टाकून घेणार आहे. हे ऑप्शनल आहे. ड्रायफ्रूटमुळं दिसायला सुद्धा शेवया खूप छान दिसतात, शेवयाची खीर, आणि खायला सुद्धा खूप छान लागतात. इथे शेवया भाजून झाले, त्यामध्ये ड्रायफ्रूट टाकून घेतले. तर आता हे शेवया व्यवस्थित भाजल्यानंतर ड्रायफ्रूट सुद्धा त्यासोबत व्यवस्थित भाजले जातात. ड्रायफ्रूट टाकल्यानंतर आपल्याला 20 ते 30 सेकंद व्यवस्थित असं त्यासोबत भाजून घ्यायचे. त्यानंतर यामध्ये आपल्याला आवडीनुसार दूध टाकून घ्यायचे. बघा, आता खीर तुम्हाला किती पातळ आणि किती दाटसर बनवायची त्यानुसार तुम्ही इथं दुधाचा वापर करा. ही खीर तुम्ही जर दूध आवडत नसेल तर पाण्याचा वापर करू शकतात. पाण्यासोबत सुद्धा ही खीर खूप मस्त अशी लागते, टेस्टी लागते. तर चला, इथे आपल्याला दूध टाकल्यानंतर आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचंय. दूध थोडं गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला टीस्पून किंवा हाफ टीस्पून वेलची पावडर टाकून घ्यायची. इथं तुम्ही जायफळ पावडर, सुंठ पावडर सुद्धा वापरू शकतात. सुंठ पावडर, जायफळ पावडर किंवा वेलची टाकल्यामुळे खिरीला टेस्ट खूप छान येते. तर आता हे इथं खिरीला एक उकळी आल्यानंतर आपल्याला बाकीचे साहित्य टाकून घ्यायचे आणि खीर अधूनमधून व्यवस्थित चमच्याने हलवत राहावे, म्हणजे खाली चिकटणार नाही. तर चला, इथे खिरीला मस्त अशी एक उकळी आली. त्यामध्ये आपल्याला 4 चमचे असे साखर टाकून घ्यायची. तर साखरेचे प्रमाण हे तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. तर चला, इथे मी 4 चमचे साखर टाकून घेणार आहे. आणि साखर टाकल्यानंतर आपल्याला हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायची की जी साखर व्यवस्थित असं सर्वीकडे मिक्स होईल आणि विरघळले जाईल. आणि साखर टाकल्यानंतर 3 ते 4 मिनिटं आपल्याला ही खीर व्यवस्थित असं शिजवून घ्यायची आहे. तर चला, साखर टाकल्यानंतर बघा मस्त अशी खीर आपली तयार झाली. बघा, मस्त रबडीसारखी दाटसर अशी खीर तयार झाली. तर अवघ्या 10 मिनिटात अशी ही शेवयाची किंवा बोटव्याची खीर तयार होते. खूप टेस्टी अशी तयार होते. लहान मुलांना तर खूप आवडते. तर बघा किती मस्त दिसते अशी खीर. तर चला टेस्ट करून बघूया कशी झाली ती. चला, माझ्या मुलीला टेस्ट करायला देते. कशी झाली?
छान झाली आई.
चला, तिला तर आवडली. तुम्ही सुद्धा जरूर एकदा ट्राय करा. बाय.